आता आपण बघणार आहोत तिकडचं museum आणि museum झाल्यानंतर आणखीन एक टेम्पल आहे ते आपण बघणार आहोत. कसे मुखवटे होते ते सगळं दाखवलेलं आहे इथे.
कथकलीमध्ये मास्क.
कथकली कथकलीमध्ये हे मास्क, हे मुखवटे वापरले जायचे. वा, खूप छान. हे आपण म्हणजे टी व्हीवर व्हीवर कधी बघितलेलं असेल, मी डान्स म्युझिक आज समोर बघतोय, खूप छान वाटतं बघा. वेगवेगळ्या प्रकारचे त्यांची रूपं आहेत. रावण, त्यानंतर बहुका. इथे कोचीचे महाराज होते, त्यांनी घातलेला हा त्यांचा कोट आहे. त्यांचे काही टोप्या इथे लावले आहेत बघा, ठेवलेले आहेत. भारी. आम्ही लोकल काय लोकल ट्रान्सपोर्ट यूज करतो. मग सकाळी बस केली, नंतर तिथून इकडे यायला रिक्षा केली आणि आता इथून पण यायला रिक्षा करतो. सो लोकल ट्रान्सपोर्ट खरंच वापरा, स्वस्त पण आहे आणि मस्त पण आहे. जेंट्स जे लोक असेल त्यांना पूर्ण बनियन किंवा टी शर्ट काढून आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन देवाचं दर्शन घ्यावं लागतं मंडळी. सो आणि हा खूप मोठा मंदिरचा परिसर आहे. तुम्ही बघा इथे केवढं मोठं मंदिर आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे vinod traveller. मंडळी, आपले सिरीज चालू आहे केरळची आणि आता आपण आहोत thrissur मध्ये. मागचे काही व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. सो मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं इकडचं झू आणि आता आपण बघणार आहोत तिकडचं museum आणि museum झाल्यानंतर आणखीन एक टेम्पल आहे ते आपण बघणार आहोत. तर बघूया, चला आता आपण इकडचं museum बघूया आणि काय काय आहे या museum मध्ये ते आपण बघूया. खूप छान आहे STATE MUSEUM अँड झू. तुम्ही आलात तर नक्की इकडे भेट द्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. चलो. वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन आहेत ना, बोट आहेत, सँट, वेगवेगळ्या प्रकारचे बोट्स आहेत.
सँड वेगळे सँड आहे.
वाव, तिकडे राजा महाराजांनी वापरले शस्त्र आहेत सगळे तिकडे.
ही बघा डोली आणि इकडच्या राजा महाराजांनी वापरलेले सगळे हत्यार आहेत, ढाली हत्यार. वाव. येस, सो मंडळी ह्या दालनात आल्यानंतर ना एकदम भारी मला वाटतं. कथकलीमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे जे मुखवटे आपण बघतो घालून जे तिकडे नाटक केलं जातं, ते केलं जातात ना, ते इथे दाखवलेले आहेत छानपैकी. आणि पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो इथे बघा, इथे कोचीचे महाराज होते, त्यांनी घातलेला हा त्यांचा कोट आहे, त्यांचे काही टोप्या इथे लावले आहेत बघा, ठेवलेले आहेत. भारी आहे. इकडची संस्कृती कशी होती, इकडची माणसं पहिल्यांदा कशी होती हे इथे दाखवलेलं आहे. आणि सर्वात भारी म्हणजे आणखी तुम्हाला इकडे दाखवतो आहे, इथे thrissur पूरम असतं, तर त्यावेळी ना हे इकडे फोटोमध्ये बघा, इथे फोटोमध्ये बघा, ही सगळे हत्ती असे असतात आणि यांची पूजा केली जाते सगळे, मग ते पुढे रथ ओढला जातो, असं काय आहे इथे. तर त्याची सगळी प्रतिकृती तुम्हाला इथे पाहायला मिळेल, ते इकडे पाहायला मिळेल. हे कथकलीमध्ये जे मुखवटे वापरले जातात थोडेसे देवांचे ते इथे दाखवलेले आहेत. आणि सर्वात भारी म्हणजे मंडळी इथे लिहिलं बघा, इथे कथकली जो डान्स प्रकार आहे जो इकडे केरलामध्ये जास्त फेमस आहे, त्याच्यामध्ये इथे कथकलीमध्ये जे रामायण महाभारताचे जे काही इथे लिहिलेलं बघा कॅरेक्टर्स जे शो करतात, जे नाटकात किंवा त्या you know ते कथकलीमध्ये सगळं केलं जातं ना, सो ते सगळे इथे त्यांचे कॅरेक्टर्स दाखवलेले आहेत. तिकडचा ड्रेसिंग कसं केलं जातं ते इथे, आणि इथे रामायण महाभारतातले ते सगळे कॅरेक्टर्स दाखवले. हे बघा सगळे कॅरेक्टर दाखवते, मागे नावं लिहिलेली आहेत, म्हणजे सुभद्रा आहे, कृष्णा आहे, त्याच्यानंतर इथे सुभद्रा आहे, इकडे बाहुका आहे, त्याच्यानंतर इकडे पुढे रावण आहे, बघा इथे हनुमान आहे, हनुमानाचं मुख हे बघा कसं कॅरेक्टर आहे. त्यानंतर इथे भीम आहे, बकासूर आहे, आणि नारद नारद मुनी नारद मुनी आणि आणखीन बाकीचे कॅरेक्टर आहेत. आणि सर्वात इथे इथे इकडे हा भीमाचा आणि इकडे हा भीमाचा सर्वात मोठा स्टॅच्यू उभा केलेला आहे. मस्त एकदम वाटतं, सुंदर. तुम्ही आणि इथे ह्या म्युझियममध्ये तुम्ही फोटो काढू शकता, व्हिडिओ शूट करू शकता, त्याचे काही चार्जेस नाही आहे. सो खूप छान आहे, तुम्हाला एकदा नक्की आलं पाहिजे इथे. चला आता आपण पुढे निघूया, पुढच्या दालनात. इकडे आजूबाजूच्या कथकलीमध्ये जे पखवाज किंवा मग आणखी ढोलकी वापरले जातात त्याचे सगळे लिहिले दाखवलेले आहेत बघा तुम्ही इथे सगळे लिहिलेले. तुम्ही वाचा आरामशीर आणि नंतर पुढे जाऊन बघा. चला आता आपण पुढच्या दालनात.
So आपण आता खालून वरती आलेलो आहे आणि इथे काय आहे माहिती का, पक्ष्यांचं त्यांचं स्केलेटन आणि ते सगळं हे करतात, जतन केलेलं आहे. हे बघा, पीकॉक, हॉर्नबिल सगळ्याची डिटेल दिलेली आहे पक्ष्यांची. हे बघा, इथे सगळे कासवाची शेल, तिथे स्नेकची आहे सगळं, इथे पण ते आहे. इथे मगऱ्यां मगरी ठेवलेलं आहे. इथे आस्था तर सगळं बघते, सगळं एन्जॉय करते. क्रोकोडाईल, क्रोकोडाईल आहे. हे सगळ्या माशांचं सगळं स्केल आणि ठेवलेलं स्केलेटन. हे बघा. सो मंडळी, आता आपण museum बघितलं. एक अर्धा पाऊण तास लागला museum बघण्यासाठी. नंतर आम्ही तिथूनच रिक्षा केली. पाच मिनिटाच्या अंतरा अंतरावर श्री वडकुमनाथ टेम्पल आहे. खूप छान टेम्पल आहे आणि मेन सिटीमध्ये येते. तर तुम्ही कधी thrissur ला इकडे आला ना तर त्या मंदिराचं दर्शन नक्की घ्या. पाच वाजता ओपन होईल. आता चार सव्वा चार झाले. सो आम्ही तिकडे जातो, थोडंसं तिकडे एक्सप्लोर करतो आणि नंतर मग पाच वाजता जेव्हा ते मंदिर ओपन होईल ते पण आपण एक्सप्लोर करूया आणि मग आपण पुढे निघूया. तर चला आता तिकडे जाऊया. सो आज आम्ही लोकल काय लोकल ट्रान्सपोर्टने गेलो. मग सकाळी बस केली, नंतर तिथून तिकडे यायला रिक्षा केली आणि आता इथून पण जायला रिक्षा करतोय. सो लोकल ट्रान्सपोर्ट खरंच वापरा, स्वस्त पण आहे आणि मस्त पण आहे. ओके, सो आता पाच मिनिटात आपण पोहोचू तिकडे. सो मंडळी, आपण रिक्षात होतो. तिथून झूच्या इथून इथे यायला पन्नास रुपये घेतले रिक्षावाल्याने. एक पाच ते दहा मिनटं लागली इकडे येण्यासाठी. आणि तुम्ही हे मागे बघताय, हे श्री वडमुखनाथ टेम्पल आहे आणि इथे strictly foreigners not allowed, only Hindus allowed असं लिहिलेलं आहे. इथे फक्त हिंदू लोक आतमध्ये जाऊ शकतात आणि देवाचं दर्शन घेऊ शकतात. आणि आतमध्ये मी विचारलं तर जे जेंट्स लोक आहेत ते फक्त पॅन्ट पॅन्टवरच आतमध्ये जाऊ शकतात. टी शर्ट बनियन हे काढावं लागतं जर तुम्हाला गाभाऱ्यात आतमध्ये तुम्ही जाता तेव्हा चप्पल काढून जावं लागतं. आणि लेडीजला तुम्ही नॉर्मल ड्रेस घातला असेल चालेल, मुलांना मुलींना मुलांना सुद्धा लहान मुलांना सुद्धा चालू शकतं. पण जेंट्स जे लोक असेल त्यांना पूर्ण बनियन किंवा टी शर्ट काढून आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन देवाचं दर्शन घ्यावं लागतं मंडळी. सो आणि हा खूप मोठा मंदिरचा परिसर आहे. तुम्ही बघा इथे केवढं मोठं मंदिर आहे, आतमध्ये सुद्धा खूप मोठं मंदिर आहे. आणि याच्या बॅक साईडला सुद्धा एक वेगळं त्यांचा एक वेगळा एंट्री आहे, ती पण खूप छान आहे. आपण जाता आला त्या साईडला पण जाऊया. आणि इथे जेव्हा एक त्यांचा सण असतो, थिरुमपुरम काहीतरी असतं, तर त्यावेळी इथे मोठा मोठा प्रमाणात इथे सेलिब्रेशन केलं जातं. इकडे त्यांचे सेपरेट त्यांचे हत्ती आहेत आणि त्या हत्तींचं तुम्हाला मगाशी दाखवलेलं बघा, तर तसं ती पूजा केली जाते हत्तीं थ्रू. आणि नंतर मग इथे मोठं म द दर्शन होतं, परत देवाची पालखी काढली जाते आणि खूप मोठा तो सण असतो. पूर्ण पौर्णिमेला असो काय ते कधी ते, पण आता आपण ज्यावेळी आलो आहे तर त्यावेळी आपल्याला नुसतं देवाचं दर्शन घेता येईल. सो त्यावेळेमध्ये खूप मोठा सण होतो. सो चला आता थोडा थांबूया. पाच वाजता हे दर्शन चालू होईल. सो पाच वाजता संध्याकाळी आप आत आतमध्ये जाऊ आणि देवाचं दर्शन घेऊ. सकाळी एक साधारण नऊला, सकाळी सात ते दहा अकरा वाजेपर्यंत चालू असतं. फक्त दुपारी पूर्णपणे मंदिर बंद असतं. तर चला थोड्या वेळ आपण आतमध्ये जाऊ. नमस्कार मंडळी. <coughs> आता संध्याकाळ, रात्र, संध्याकाळ नाही रात्र झाली जवळजवळ. आता वाजलेत साडेनऊ होऊन गेले. आणि मग नंतर आम्ही त्या देवळातून दर्शन घेतलं आणि नंतर काही शूट केलं नाही, कारण का आम्हाला लगेच तिथून रिक्षा मिळाली. तिथून आम्ही बस स्टँडला गेलो आणि बस पकडली आणि इकडे आलो. सो असा तो वेळ गेला आणि संध्याकाळी यायचा मला रूट नीट माहिती नव्हता, त्याच्यामुळे आम्ही पटापट निघालो आणि मला व्हिडिओ एंड करायला भेटलाच नाही, कारण म्हणून मग बोललो आता आपण व्हिडिओ तो एंड करूया. सो आजचा दिवस मंडळी खरं सांगतो खूप भारी गेला, खूप छान वाटलं. सो एक मिनिट आपण वेदिकाला पण विचारू. वेदिका, असं तिथे उभी दिसतो ना आम्ही बरोबर? <laughs> आज तर आमचे आता कॅमेरामॅन आहे, कारण का आमचा लक्ष तुम्हाला माहिती आहे, लक्ष इथे नाही आहे, लक्ष आपला तिकडे गेलेला आहे त्याच्या कॅम्पमध्ये.
लक्ष नाही इथे.
सो मंडळी कसा वाट सो वेदिका कसा वाटला आजचा दिवस गेला?
मस्त मस्त छान.
आज हो आम्ही लक्षला मिस केलं, पण काय तो शिकतो, त्याला त्याच्या तिकडे त्या कॅम्प चालू आहे त्याचा.
लक्षला मिस केलं फक्त, पण <laughs>
पण खरंच मंडळी एक नंबर दिवस गेला.
कारण की त्याला आणि आवड आहे ना असं प्राणी हे ते असं, त्याच्यामुळे.
हो त्याला प्राणी बिणी बघायची आवड आहे, पण ठीक आहे काय करणार, पण त्या तो सध्या अभ्यास करतोय आता, तो आता उद्या येईल आपल्याला जॉईन होईल. सो मंडळी आजचा दिवस खरंच भारी गेला. सकाळी आपण झूला गेलेलो, तो व्हिडिओ तुम्ही कालचं बघितला असेल. त्याच्यानंतर आपण म्युझियममध्ये आजचा हा व्हिडिओ म्युझियम म्युझियममधून चा चालू केलेला.
म्युझियममध्ये ते गेलं.
म्युझियमसुद्धा खूप सुंदर होतं, छान होतं.
छान होतं.
वर्थ ए वन वन डे विजिटसाठी खरंच वर्थ आहे.
हो.
त्याच्यानंतर आपण ते देवळात गेलो. देऊळ तर खरंच खूप सुंदर आहे.
देऊळ तर एकदम छान मस्त.
तुम्हाला तेच जरा अ, अजून त्याच्याबद्दल सांगतो की आतमध्ये अ, खूप मोठं मंदिर आहे ते आणि ते महादेवाचं मंदिर आहे. काय माहिती का, महादेवाचं मंदिर आहे बस, शंकर पार.
हां, शंकर पार्वतीचं मंदिर आहे.
आणि आपण आणखीन ते वाचलं ते की
गणपतीचं आणि अ, अय्यप्पाचं शिव
अय्यप्पा, हां, गणपती आणि अय्यप्पाचं पण त्याच्यामध्ये स्थान, हां, स्थान आहे.
तिथे आहे आणि अजून एक दोन होते.
ते म्हणतात की परशुराम काय पर
हां. हां, परशुरामांनी बनवलेलं पहिलं मंदिर, पहिले जी मंदिरं बनवली त्यातलं पहिलं मंदिर हे बनवलं.
परशुरामाने बनव बनवलेलं. हं. हो, पहिलं जे मंदिरं बनवली त्यातलं पहिलं मंदिर हे आहे मंडळी. सो असे इकडची लोकं मानतात आणि खरंच भारी आहे.
हं.
आणि ते मेन म्हणजे इकडे आम्ही बघितलं ना, इथे देवळात जे देव असतात त्याच्या हां, गाभाऱ्यामध्ये लाईट नसते.
गाभाऱ्यामध्ये लाईट नसते. समईच्या प्रकाशामध्ये जेवढं असतं ते तितकंच. म्हणजे समया मोठ्या असतात, तीन चार थरांच्या अशा चार पाच थरांच्या अशा मोठ्या समया असतात त्या.
ते तीन चार पाच थरांचे असतात, मोठ्या समय असतात. सो आणि त्याच्यामध्ये ते देवाचं जे रूप बघतो ना आपण, खरंच खरंच छान वाटतं आणि मनोभावे अ, काही दुसरं वाटत नाही आणि एक मन एकदम शांत होऊन जातं देवाशी आणि आपलं कनेक्टेड होतं असं.
छान दिसतं. हो. शांत होतं.
सो मंडळी, कधी केरळमध्ये आलात ना, सो अशा मंदिरांना खरंच भेट द्या. तुम्हाला खरंच एक वेगळा अनुभव देऊन जाईल. तुमच्याशी हा अनुभव आम्ही शेअर केला कारण का आतमध्ये आम्हाला फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती.
व्हिडिओग्राफी काहीच अलाउड नाही.
सो बोललो की आपण नंतर हे शेअर करू. सो तुमच्याबरोबर आता हे शेअर केलं. सो मंडळी, अ, आता हा व्हिडिओ संपवतो. खूप थकलो आहे.
<chuckles>
जेवण पण आम्ही इथे जेवलो ना, ते खूप छान जेवण आहे इकडे.
छान होतं.
आम्ही जिथे राहतो तिथे खाली रेस्टॉरंट आहे ना, एक ऑथेंटिक केरलाचं जेवण जेवतोय आम्ही. सो उद्या आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की इथे दुपारी ते केरला मील मिळेल.
हं. केरला मील देतात.
सो आपण अ, त्याचासुद्धा उद्या व्हिडिओ करणार आहोत. अ, इकडचं केरला मील एक्सप्लोअर करणार आहोत, तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देणार आहोत. उद्या पण बरंच काय काय शूट करायचं आहे. सो मंडळी, आता इथे थांबतो, जरा आता जाऊन झोपतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मंडळी सगळ्यांबरोबर.
हं.
कारण का सग बरेच व्हिडिओ बघितले मी, सगळे हिंदीमधून आहेत ही अशा टूरची माहिती देणारे, पण आपण असं आहोत की मराठीतून माहिती देतो आपल्या मराठी प्रेक्षकांना. तर मंडळी नक्की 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 सबस्क्राईब करा आणि सगळ्या लोकांबरोबर शेअर करा. चला मंडळी, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. असं येते, ये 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 ये, बाय बाय करा, bye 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 bye.
<chuckles> bye.
चला.